आयुष्याच्या वळणावर काही अशा घटना घडतात ज्या मनावर कायमचा ठसा उमटवून जातात. या गोष्टी कधी भावनिक असतात, कधी अनपेक्षित, तर कधी आपल्या मनाच्या खोल कुठल्यातरी कोपऱ्यात सुप्त असलेल्या भावना जाग्या करून जातात. ही गोष्ट आहे सायलीची. वय वर्ष सत्तावीस. ती मूळची जळगाव जिल्ह्यातील एका छोट्याशा गावची, पण गेली काही वर्ष ती नाशिक शहरात एका खाजगी कंपनीत नोकरी करत होती आणि तिथेच एका किरायाच्या रूममध्ये राहत होती. साल होतं दोन हजार तेवीस आणि आता वर्ष चालू आहे दोन हजार पंचवीस. मी जिथं राहत होती तिथंच माझे घरमालक राहत होते. ते अभिराज अंकल. वय अंदाजे चाळीस वर्ष. सांगायचं झालं तर ते दिसायला इतके देखणे आणि आत्मविश्वासू होते की कोणालाही त्यांच्याकडे एकदा बघितल्यावर नजर हटवणं कठीणच होतं. त्यांची उपस्थितीच काहीशी अशी होती की मन आपोआप खेचलं जाई. अभिराज अंकल आणि त्यांची पत्नी दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. मी तीन वर्षापासून तिथं राहते, त्यामुळे ओळख केवळ औपचारिक न राहता थोडीशी मैत्रीची झाली होती. रोज सकाळी कामावर जाताना त्यांच्या नजरा मला निरोप देत आणि संध्याकाळी परत येताना त्या नजरेत काहीशा जाणीवा असायच्या. कधी आपुलकी, कधी चौकसपणा आणि कधी काही अधिक. अभिराज अंकलच्या बायकोला पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे त्या बाहेरही येणं जाणं करू शकत नव्हत्या आणि घरातले कामही करू शकत नव्हत्या. त्यांची बाहेरची कामे, मार्केटमध्ये जाणं, घरातली काही भांडी धुणं करणं मी आवडीने करायचे. तीन वर्षात मी त्यांच्या घरातली बनले होते. सर्व छान चालू असताना एक दिवस आंटीचा मला कॉल आला आणि बोलवलं. मी रात्री नऊ वाजता आंटीकडे गेले आणि तेव्हा पाहिलं अंकलने नवीन सूट घातलेला होता. मला वाटलं अंकल कुठे बाहेर जायचे असेल म्हणून मला सोबत घेऊन जायला बोलवलं असेल. पण तेव्हा आंटी मला बोलल्या, अगं सायली बस. तेव्हा अंकलने लगेच मला कॉफी दिला. मी कॉफी पित होते तेव्हा आंटी मला बोलल्या, मी सहज बोलवलं, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर थोडंसं सेलिब्रेशन करायचं होतं. मी म्हणाले हो आंटी, आणि त्यांना दोघांना लग्नाच्या शुभेच्छा दिल्या. केक कट केला आणि आंटीला म्हणाले, चला आंटी येते मी. आंटी म्हणाल्या, अगं कुठे चालली? अंकलने आपल्यासाठी बाहेरून पार्सल जेवण आणलं आहे, तर जेवूनच जा. मी बोलले ठीक आहे आंटी. अंकल आज काहीच बोलत नव्हते. मी आणि आंटी गप्पा मारायला लागलो आणि अंकल जेवणाची पार्सल काढून प्लेट तयार करत होते.
पंधरा ते वीस मिनिट आम्ही गप्पा मारल्या आणि मग अंकलने आवाज दिला, पार्सलमधलं जेवण काढून प्लेटा मी लावलेल्या आहे, तर जेवून घेऊया, आता नंतर गप्पा मारा. आंटी आणि मी जेवायला बसले. मी म्हणाले, अंकल तुम्ही पण बसा आमच्यासोबत, सगळे सोबतच जेवण करू. अंकल, नको, तुम्ही जेवा दोघी, आज मला थोडंसं बरं वाटत नाही आहे. तुला काही लागलं तर सांग मला, तुझंच घर आहे असं समज, लाजू नको, पोटभर जेवण कर. आंटी आणि मी जेवण करत होते. जेवता जेवता अचानक आंटी मला म्हणाल्या, सायली, मला तुला काहीतरी बोलायचं आहे. मी, हो आंटी सांगा, काही काम आहे का? मी करेन, सांगा. आंटी, तसं काही नाही, जाऊ दे, सोड, काही नाही. आणि आंटी एकदम शांत बसल्या. आमच्या दोघींचेही जेवण झाले होतं आणि आम्ही खुर्चीवर बसलो. मी तेव्हा आंटीला विचारलं, तुम्ही काहीतरी म्हणत होता, सांगा मला, काही काम असेल तर करते मी, कुठे जायचं असेल तर सांगा. आंटी एकदम शांत झाल्या आणि म्हणाल्या, सायली, आज आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष झाली. या पंचवीस वर्षात तुझ्या अंकलने मला खूप चांगली साथ दिली, कधी काहीच तक्रार केली नाही, माझ्यासाठी खूप काही केलं, पण मी सतत आजारी असल्यामुळे त्यांच्यासाठी काही करू शकले नाही. मी म्हणाले, आंटी तुमचं प्रेम कळते मला, तुम्ही किती अंकलचा विचार करता, जीव लावता. आणि शांत बसले. मला काही समजत नव्हते. आंटी म्हणाल्या, सायली, आज मी तुला काहीतरी मागणार आहे, तू नाही म्हणू नको, मी खूप विचार केला आहे. आंटी काय बोलतेत मला काहीच समजत नव्हतं. मी शांत बसून आंटीचं बोलणं ऐकत होते. आंटी म्हणाल्या, सायली, तू आमच्या घरातली असल्यासारखी आहे, आमचा तुझ्यावर विश्वास आहे, म्हणून तुला सांगते की माझी एक इच्छा आहे, ती तू पूर्ण करावी. मी, हो आंटी, पण काय करायचं, मी काय इच्छा आहे तुमची? आंटी, सायली, माझी अशी इच्छा आहे की तुझ्या अंकलने माझ्यासाठी खूप काही केलं, मी त्यांना जे शरीरसुख देऊ शकले नाही ते तू त्यांना द्यावं. मी, आंटी तुम्ही काय बोलत आहे, हे कसं शक्य आहे? मी असं काही नाही करू शकत. आंटी, सायली, मी चुकीचं काही बोलत नाही, अंकलची पण काही इच्छा आहेत, गरज आहेत, त्यांचा विचार करून बोलते, प्लीज नाही म्हणू नको. मी, आंटी मी समजू शकते आपण. आंटी, आता पण काय, तुझ्यावर आमचा विश्वास आहे म्हणून मी तुला बोलले. मी, आंटी सगळं ठीक, पण अंकलला काय वाटेल? आंटी, त्याचा तू विचार करू नको, मी अंकलला सगळं सांगितलं आहे आधीच, ते पण नको म्हणत होते, पण कसं तरी त्यांना मी तयार केलं. मी शांत बसून आंटी म्हणतील त्याला मान हलवत होते.
आंटी, आता तू फ्रेश होऊन ये, आजच सगळा प्लॅन आहे. मला काही सुचत नव्हते. मी गुपचूप रूममध्ये आले. थोडी भीती वाटत होती. कुठेतरी मला पण तेच हवं होतं. पण मी अंकलबद्दल कधी वाईट विचार केला नव्हता. पण आनंदही होत होता की एवढी चांगली संधी चालून आली आहे आणि अंकल पण खूप सुंदर आहेत. आणि अंकलबद्दल मी विचार करायला लागले. बघता बघता रात्रीचे पावणे अकरा वाजले आणि आंटीचा मला कॉल आला. मी लगेच आंटीकडे गेले. आंटी, सायली तू काही चुकीचं करत नाही, वाईट वाटून घेऊ नको. आज तू माझी इच्छा पूर्ण करणार आहे, त्यासाठी thank you. तू आमच्या रूममध्ये जा, आता तुझी अंकल तुझी वाट बघत असेल. मी इथे झोपते हॉलमध्ये. मी काहीच बोलले नाही. खाली बघून मान हलवली आणि हिम्मत करून अंकलच्या रूममध्ये गेले आणि बघते तर अंकल पूर्ण नवीन नवरदेवासारखे तयार होऊन बेडवर बसले होते. अंकलने बेडरूम पण पूर्ण सुहागरातसारखं सजवलं होतं. मी आत गेले आणि आतमधून दरवाजा बंद केला आणि अंकलच्या जवळ जाऊन बसले. पण काही बोलायची माझी हिंमत होत नव्हती. रूममध्ये पूर्ण शांतता होती. वीस मिनिटांनी मी अंकलकडे पाहिलं आणि म्हणाले की आंटीची इच्छा होती आणि मी नाही कसं बोलणार, मला आता छान वाटत नाही. अंकल आता थोडं नॉर्मल बोलत होते. अंकल, सायली तुला तर सगळंच माहीत आहे. आता तुझी आंटी काही केलं तरी ऐकायला तयार नव्हती. मी हो म्हणाले आणि लगेच लाजत अंकलच्या हातात दुधाचा ग्लास दिला आणि एक स्माईल दिली. दूध पिऊन अंकल लगेच माझ्याजवळ आले आणि माझा हात हातात घेऊन हातावर एक पापी दिला. अंकल माझ्याकडे पाहत होते आणि मी पण अंकलच्या डोळ्यात पाहत होते. लगेच मी अंकलच्या आणखी जवळ गेले आणि त्यांच्या ओठांवर ओठ ठेवून पापी घेतला. मग अंकलने दोन्ही केसर आंबे चोखायला सुरुवात केली. मी तसतशी अंकलला आंब्यांकडे जोरजोरात ओढत होते. अंकलनी आंब्यांचा रस गोडसर चवीनं पिऊन झाल्यावर त्यांचा स्पर्श हळूहळू माझ्या शरीराच्या प्रत्येक कप्प्यात उमटू लागला. मी अनावर होत गेले आणि नकळत माझ्या ओठांवरून पुन्हा पुन्हा एकच शब्द उमटत होता, अंकल, अंकल. अंकलने रात्रभर शारीरिक सुख देऊन मी आणि अंकल दोघेही शांत झालो. अंकलला पण हेच हवं होतं. खूप वर्ष अंकलला शारीरिक सुख नव्हतं मिळालं, त्यामुळे आम्हाला खूप मजा आली.